नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. जत तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. येत्या काही महिन्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. तालुका प्रशासनानं आरक्षणाचा सविस्तर तपशील प्रसिद्ध केला असून त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय तसेच महिला आरक्षण यांचा समावेश करण्यात आला आहे. सर्व इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर करताना या आरक्षण यादीचा आधार घ्यावा असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. यामध्ये जत तालुक्यातील आज सरपंच पदाचे आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये खुला प्रवर्ग महिला आरक्षणासाठी अक्कळवाडी, अंकलगी, अंतराळ, असंगी तुर्क, बागलवाडी, बालगाव, बेळडुगी, बोरगी खुर्द, दरीबडची, गिरगाव, गुगवाड, गुळवंची, हल्ली, जाल्याळ बुद्रुक, कागनरी, करेवाडी, करेवाडी तिकुंडी, खंडनाळ, खिलारवाडी, लवंगा, लोहगाव, मोटेवाडी, असंगी तुर्क, नवाळवाडी, प्रतापूर, सालेकरी, पाछापूर, रामपूर, मल्हार, रावळगुंडवाडी, सनमडी, उमराणी, वायफळ, वाळेखिंडी, एळझरी या आदी गावात खुल्या प्रवर्गातील महिला या सरपंच पदावर आरक्षित असणार आहेत. यासाठी तालुक्यातील पंधरा गावात महिला सरपंच पदावर विराजमान होणार आहे. तर खुला पुरुष प्रवर्गासाठी अचकनहळ्ळी, आसंगी जत, आवंडी, बिळूर, एकुंडी, गोंधळेवाडी, हिवरे, जाल्याळ खुर्द, करजगी, काराजनगी, काशलिंगवाडी, कोळगिरी, कुडनूर, कुळवाडी, कुंभारी, लमानतांडा, उटगी, माडग्याळ, माणिकनाळ, मिरवाड, मुचंडी, निगडी खुर्द, रेवनाळ, सिंगळहळ्ळी, सोरडी, शेगाव, शिंगणापूर, उटगी, वज्रवाड, वाशान, वळसंग, येळवी या गावातील बत्तीस ग्रामपंचायतींवर पुरुष मंडळी सरपंच पदावर विराजमान होणार आहेत. या छत्तीस गावात पुरुष सरपंच होणार आहेत. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आरक्षणमध्ये अंकले, बागेवाडी, बनाळी, बसरगी, बिरनाळ, डोरली, डफळापूर, देवनाळ, गुड्डापूर, जाडरबोबलाद, लमाणतांडा, दरीबडची, पांडोझरी, संख, तिप्पेहळी, टवाडी. याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणून बेळुखी बुद्रुक, धावडवाडी, गोलेश्वर, कोणबगी, कोसारी, कोत्याव बोबलाद, कोणीकोणूर, मेंढेगिरी, मोरबी, सिंदूर, सोनलगी, सुसला, तिकुंडी, टोणेवाडी, होसपेट यांसह ही गावं सरपंच पदावर विराजमान होणार आहेत. याबरोबरच जत तालुक्यातील अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षण दरीकोणूर, सिद्धनाथ बाज, भिवर्गी, निगडी बुद्रुक, लकडेवाडी, गुलगुंजनाल, तर अनुसूचित जाती जमाती पुरुष म्हणून तिल्ल्याळ, मोकाशीवाडी, खोजनवाडी, साळमळगेवाडी, अमृतवाडी, पांढरेवाडी, धुळकरवाडी, तर अनुसूचित जमातीसाठी उमदी ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर विराजमान होणार आहे.